नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चायनीजच्या गाडीवरती मिळणारे हक्का नूडल्स कसे करायचे हे बघणार आहोत. रेस्टॉरंटमध्ये जेवायला हक्का नूडल्स बनतात त्यावेळेला खूप सारे सॉस घालतात. आपणही याच्यामध्ये सॉस वापरलेले आहेत, पण त्याचबरोबर काही मसालेसुद्धा वापरलेले आहेत, त्यामुळे चव अगदी अप्रतिम लागते. नूडल्स आपले मस्त एकदम सुटसुटीत होण्यासाठी मी काही टिप्ससुद्धा सांगितले आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. हक्का नूडल्स करताना आपल्याला नूडल्स हे एकदम पातळ घ्यायचे आहेत. जे बारीक असतात ना पातळ साईजचे ते आपल्याला घ्यायचे आहेत, जाड वापरायचे नाही आहेत. त्यामुळे ना आपले हक्का नूडल्स खूप छान होतात, त्यामुळे बारीकच इथे वापरायचे आहेत. आणि कोणत्याही ब्रँडशिवाय आपण जे साध्या पॅकेटमध्ये नूडल्स असतात ना ते वापरायचे, त्यामुळे नूडल्स ना खायला पण टेस्टी होतात आणि ते बनतात पण छान. तर इथे मी एका साईडला आता पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाण्याला छान उकळ येऊ द्यायची आहे आणि त्यानंतरच आपलं आता पुढची प्रोसेस करायची आहे. पाणीही इथे आता छान गरम होते, त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यामुळे ना नूडल्स हे चिकट होत नाही, अगदी सुटसुटीत होतात. आणि आपल्याला चवीनुसार याच्यामध्ये थोडं मीठ ॲड करायचं आहे आणि त्यानंतरच आपले नूडल्स याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. उकळ छान आल्यावरतीच आपल्याला नूडल्स घालायचे आहेत, त्यामुळे नूडल्स आपले चिकट होत नाहीत, अगदी मस्त एकदम सुटसुटीत होतात आणि ते पटकनही शिजल्या जातात. आणि आपल्याला नूडल्स हे अगदी दोन ते तीन मिनटंच आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट करायची आहे, स्लोवरती नाही करायची. एकदम फास्ट गॅस असेल ना तर आपल्या दोन ते तीन मिनटामध्ये हे नूडल्स छान शिजून येतात. आता तुम्ही बघू शकताय बघा छान अशी उकळ आलेली आहे आणि आता आपण चेक करून घेऊया की आपले नूडल्स तयार आहेत की नाही. हाताने तोडल्यावर ते पटकन तुटलं जात असतील तर गॅस आपला बंद करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पाणी गाळून थंड पाणी याच्यावरती ओतून घ्यायचं आहे. नूडल्स छान थंड करून घ्यायचे आहे आणि अर्धा तास तरी आपल्याला किमान ठेवून द्यायचं आहे. अर्धा तासानंतर आता आपण कढईमध्ये इथे मी तेल गरम करून घेतलेले आहे. सात ते आठ लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, त्या आपल्या तेलावरती फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे मी कांदा आणि इथे कोबी बारीक लांब स्लाईसमध्ये करून घेतला होता, तोही आपल्याला घालायचा आहे. आणि त्यानंतर गाजर घातलेला आहे, शिमला मिरची घातलेली आहे. भाज्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर भाज्या नूडल्समध्ये खूप जास्त प्रमाणात आवडत असतील तर तुम्ही जास्त घातल्यात ना तरीही चालेल. दोन मिनटे ह्याला परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट करायची आहे.
सर्व भाज्या आपल्याला जास्त शिजवून घ्यायची नाही आहेत, अगदी एखादा मिनिटच आपल्याला ह्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या आहे. त्यानंतर इथे मी एक हिरवी मिरची घातलेली आहे बारीक कट करून, तीही आपल्याला याच्यावरती परतून घ्यायची आहे. थोडंसं स्पायसी लागावं यासाठी इथे मी ही मिरची घेतलेली आहे. गरम मसाला घालायचा आहे अर्धा छोटा चमचा आणि त्यानंतर इथे मी लाल तिखटसुद्धा अर्धा छोटा चमचा घातलेला आहे. सर्व साहित्य आपल्याला आता इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला आता काही सॉस घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी टॉमॅटो सॉस घातलेला आहे, रेड चिली सॉस घातलेला आहे, ग्रीन चिली सॉससुद्धा घातलेला आहे आणि त्यानंतर सोया सॉस घालायचा आहे. थोडंसं विनेगरसुद्धा इथे मी ॲड केलेलं आहे. विनेगर घातल्यामुळे ना नूडल्सला ना खूप छान चव येते, तर त्यामुळे इथे मी एक चमचा घालायचा आहे. आणि सर्व आपले सॉसेस या भाज्यामध्ये मस्त एकदम मिक्स करून घ्यायचे आहेत. मस्त एकदम चायनीजच्या गाडीवरची अशी एकदम मस्त फ्लेवर, एकदम छान सुगंध सुटतो ना, त्याचप्रमाणे घराभर एकदम मस्त एकदम सुगंध सुटलेला आहे. आणि याच्यामध्ये आता आपल्याला मीठ ॲड करायचं आहे थोडंसं, चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, कारण की आपण नूडल्स शिजवतानासुद्धा थोडंसं मीठ ॲड केलं होतं. आणि त्यानंतर आता आपले नूडल्स हे घालून घ्यायचे आहेत. पुन्हा असं परतवायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघायचा कलर पण किती मस्त आलेला आहे बघा. आपण सगळे सॉसही ॲड केलेले आहेत आणि काही मसालेसुद्धा ॲड केले, त्यामुळे ना त्यामुळे चवीला अगदी जबरदस्त होतात. बस सगळं आता मिक्स करून झालेलं आहे आणि पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनटं ह्याला वाफ येऊ द्यायची आहे आणि आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्याचा कलर पण बघा किती छान आलेला आहे बघा, मस्त एकदम चायनीजच्या गाडीवरती जसे मिळतात ना नूडल्स, तसेच नूडल्स आपण आज घरी तयार केलेले आहेत. नूडल्स छान असे मस्त एकदम सुटसुटीत झालेत बघा, कुठेही चिकट झालेले नाहीत. तर अशा पद्धतीने मी नूडल्स केले तर तुमचेसुद्धा नूडल्स असे छान मस्त एकदम सुटसुटीत होतील. तर खाण्यासाठी तयार झालेले आहेत आपले नूडल्स. एकदा ही रेसिपी तुम्ही या पद्धतीने नक्कीच करून बघा आणि कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.